न्यायालयात एक अत्यंत भावनिक आणि चित्रपटाच्या दृश्याप्रमाणे वाटणारी घटना घडली आहे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. कोर्टाच्या सुनावणी दरम्यान एका महिला न्यायाधीशांनी आरोपीच्या कठड्यात उभ्या असलेल्या कैद्याला ओळखले आणि तो त्यांचा बालपणीचा मित्र असल्याचे स्पष्ट झाले. कोर्टात सुनावणी सुरू असताना न्यायाधीश मिंडी ग्लेझर यांनी कैदी ऑर्थर बूथकडे पाहताच त्यांना काहीतरी आठवले. ओळख पटल्यानंतर न्यायाधीशांनी त्या दोघांनी एकत्र शिक्षण घेतलेल्या शाळेचे नाव घेतले. हे ऐकताच कैद्याला मोठा धक्का बसला आणि पुढील क्षणी त्याच्या डोळ्यातून अश्रूंचा महापूर सुरू झाला. न्यायाधीशांनी टिप्पणी केली की हा शाळेतील सर्वात हुशार मुलगा होता. हे ऐकून कैदी आणखीनच भावनाविवश झाला आणि तो ढसाढसा रडू लागला. न्यायाधीशांनी स्पष्ट केले की ते दोघे शाळेत चांगले मित्र होते, पण आयुष्याच्या वेगवेगळ्या मार्गांनी त्यांना वेगळे केले. आपल्या लहानपणीच्या मित्राला अशा परिस्थितीत न्यायालयात पाहणे हे न्यायाधीश ग्लेझर यांच्यासाठी अत्यंत वेदनादायक होते. हा अविश्वसनीय प्रसंग पाहून संपूर्ण कोर्टातील वातावरण क्षणातच बदलले. हा प्रसंग बनावट नसून जून 2015 मध्ये अमेरिकेतील मियामी डेड काउंटी कोर्टात खरोखर घडला होता. आयुष्यातील वाईट सवयी आणि गुन्हेगारीमुळे दोघे मित्र आज अशा परस्पर विरोधी भूमिकेत उभे राहिले. हे दृश्य पाहून लोक थक्क झाले आहेत आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर होत आहे.